बाळा, उठ. पत्नी आपल्या पतीने कष्टाने कमवलेलं धन सांभाळताना लक्ष्मी असते. समाजातील अशिक्षितांना साक्षर करताना सरस्वती असते. आपल्या पतीची रक्षा करताना पार्वती असते. तसंच आपल्या पतीसोबत वनवास काढताना सीता सुद्धा असते. पण अन्याय अत्याचार झाल्यावर ती दुर्गा असते. कधी कालिका असते, कधी महिषासूर मर्दिनी असते. आपल्यावर अन्याय अत्याचार झाल्यावर त्या विरोधात पेटून उठायला शिक, त्या विरोधात बंड पुकारायला शिक.
आपल्याला शिकवलं जातं, प्रेम हे आंधळं असतं, पण असं नसतं. प्रेमाला सगळं स्पष्ट दिसायला हवं.
या पावसाच्या पडती रिम झिम रिम झिम धारा, चालू हिरवा प्याला निसर्ग नटला सारा. ठाई ठाई सुखाचा झुळझुळ वाजे वारा, आज मंगलमय हा दिन होई होईचा दारा. भक्तीमुळे.
तर मंडळी, आपण मानवानं गेल्या अनेक वर्षात आपल्या स्वतःमध्ये फार मोठा बदल केलाय, नाही का? अहो, बैलगाडीपासून सुरू झालेला आपला प्रवास आता पार विमानापर्यंत जाऊन पोहोचलाय. अगदी तसंच एकमेकांशी संपर्क साधायचा तर पत्रापासून सुरू झालेला आपला प्रवास आता स्मार्टफोन पर्यंत जाऊन पोहोचलाय. अहो, पण या स्मार्टफोनमुळं अनेक गोष्टी सोप्या झाल्यात हे खरंय. म्हणजे छायाचित्रण, फोटोग्राफी किंवा रेकॉर्डिंग, बऱ्याच गोष्टी आपल्याला मिळतात. हा, या फोटोग्राफीचंच आताचं नवीन नाव आहे सेल्फी. सेल्फीच.
कुठे घेऊन चाललाय आम्हाला? तुम्ही चला रे फक्त, आपण जाऊ तिकडे टेकडीवर. अरे राख्या, जरा ऐक आमचं. अरे वातावरण बरोबर नाहीये. अरे थोड्या वेळात पाऊस सुरू होईल.
चल ना, जाऊ ना खाली राव. बारिश है फिर तो बहुत मजा आएगा ना. आज तो ऐसी सेल्फी निकालूंगा ना, आज तक किसी ने नहीं निकाली होगी. ए अरे, तुझ्या सेल्फीच्या नादात काहीतरी भलतच होईन बाबा. चल ना इथून. ए राख्या, चल ना बाबा इथून. सुन ना मेरी बात, वापिस चलते यार. अरे बहुत डर लग रहा है मेरे को. डर के आगे जीत है. अरे तुला जायचं असेल तर जावो, आपण नसतो येत. लय भेकड आहे रे तुम्ही. मी एकटाच जातो. नसं न्यायचं तर नका येऊ. चाललो मी. ए राख्या, अरे नको ना जाऊ राव तिकडं. अरे अरे ए अरे सांगा ना त्याला यार कोणीतरी. अरे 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 नको ना चढू वरती. अरे मरशील रे भाऊ. अरे अरे ऐक रे राख्या, अरे पाऊस पडतो. अरे रा अरे घसरशील. अरे सांभाळून. अरे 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 राख्या.
रॉकी उर्फ राकेश. या राकेशनं सेल्फीच्या नादात स्वतःचा जीव गमावला. काय म्हणावं या वेडाला? नाही, आमचं असं मुळीच म्हणणं नाहीये की सेल्फी काढणं वाईट आहे, पण माणूस या सेल्फी काढण्याच्या नादात ज्या थराला चाललाय ना, ते मात्र फार चुकीचं आहे. आता या रॉकीचंच पहा, मित्र त्याला सांगतायत पण त्याला यांचं ऐकायचंच नव्हतं. त्याला फक्त काहीतरी थ्रिलिंग करायचंय, पण त्याचा हा थ्रिलिंगपणा म्हणजे मूर्खपणा आहे हेही त्याला समजत नव्हतं. एकदाही त्याला त्याच्या आईवडिलांची आठवण आली नसेल. काय म्हणावं या वेडाला हेच कळत नाही. आता हेच पहा ना, हे एक अजून एक सैराट सेल्फीवीर.
ए, असे फोटो बस झाले हा. आज मला एक वेगळाच डीपी हवाय.
ए, वेगळा म्हणजे कसं ग?
चल तुला दाखवते.
अगं अगं ही अगं ही बुलेट कशाला पाहिजे? त्याच्यावर कसं शक्य आहे?
सगळं शक्य आहे ग, तू बस मागे.
अगं पण तुला अजून बुलेट नीट चालवता पण येत नाही.
येईल ग, तू गप्प बस बरं. चलो आज कुछ तुफानी करते हैं.
अगं असं काय करते? अगं गाडी बघ, अगं अगं समोर बघ, अगं ब्रेक दाब, अगं समोर ट्रक आलाय.
या मुलीनं सेल्फीच्या नादात स्वतःचं आयुष्य तर संपवलंच, पण त्यामध्ये त्या निष्पाप मैत्रिणीची काय चूक होती? हिच्या हट्टापायी तिलाही आपला जीव गमवावा लागला. कितीतरी वेळा या सेल्फीच्या नादात आपण दुसऱ्याच्या मृत्यूला सुद्धा कारणीभूत ठरतोय हेही आपल्याला कळत नाहीये. आ ऐक, अहो दादा ऐका ना, मला मला हॉस्पिटलमध्ये नेता का? खूप लागलंय हो.
मंडळी, भौतिक गोष्टींचं सुख मिळवण्यासाठी माणूस एवढ्या लांब जाऊन पोहोचलाय की आता तो आपल्या जीवनात स्वतःहूनच संकट उभी करत चाललाय.
सुरुवातीला माणसाच्या मूलभूत तीन गरजा होत्या, अन्न, वस्त्र आणि निवारा. पण आता यामध्ये अजून एका गरजेची भर पडली आणि ती म्हणजे बँकेचा हप्ता. थोडक्यात स्वतःच्याच हातांनी स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेणं म्हणतात ना, अगदी तसंच झालंय. तुमचा विश्वास बसत नाहीये? चला तर पाहूयात नेमकं काय आणि कुठे बिनसलंय ते.
अय काना, कुठं चालला एवढे कडक कपडे घालून?
तुला तर माहिती आहे ना, विषय पाचशे करायला चाललोय.
म्हणजे रे?
अरे आयफोन घ्यायला चाललोय.
इथं तुझी आईच कामाला जाते, मग तू एवढे पैसे कसे भरणार रे?
अरे एक रुपयात आयफोन भेटतोय, तोच घ्यायला चाललोय.
अरे उरलेले चौऱ्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव कोण भरणार?
अरे गरीबांनो, तुम्ही मागच राहिलेत रे. बाकीचे पैसे बजाज फायनान्स भरणार.
अरे बावळ्या, सगळे पैसे तुलाच भरावे लागणार आहे. बजाज फायनान्स फक्त लोन करून देणार आहे.
हा हा, चल चल, माहितीये मला. अरे पण पाण्यात पडल्याशिवाय पवता येत नाही बाबा.
अरे काडीव आणि मेंदूच्या वेगळ्या गोष्टी वेगळ्या ठिकाणी नको लावू.
बर बर ठीक आहे, तुला यायचं तर ये, मी चाललोय. ओ हा घ्या एक रुपये आणि द्या मला तो आयफोन.
अहो साहेब, आयफोन घेणं म्हणजे काय तुम्हाला गोळ्या बिस्किट घेण्यासारखं वाटलं का? त्यासाठी आधार कार्ड, पॅन कार्ड आणि बँकेत पैसे पण लागतात.
अहो साहेब, तुम्ही कुठं सांगितलं? तिथं फक्त तेवढंच लिहिलेलं होतं, एक रुपयात आयफोन मिळेल आणि एक रुपयाचा मोठा ठोकळा होता.
अहो सर, त्याला मार्केटिंग स्ट्रॅटेजी असं म्हणतात.
हो बरं बरं, ते काय सांगू नका. हे घ्या आधार कार्ड आणि हे घ्या पॅन कार्ड आणि पैशाचं काही बोलू नका, कारण आप्पाचा विषय लय हार्ड आहे.
बरं बरं बरं, हा घ्या तुमचा लोन पे फोन.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे. होय. आप्पाकड क्रेडिटचं कार्ड आहे. अयो. आप्पाचं घरात नाही ध्यान, पण आप्पाचा बाहेर लय लाड आहे. बर. आप्पा इधर अकेले पूरा मार्केट को पार है. समझ नहीं आ रहा फिर भी समझना चाह रहे लोग कौन है रे, नजर नहीं मेरे को क्यों आ रहे, नजर कैसे आएंगे मेरे मर गए ले सारे माझे डेंजर.
सहा महिन्यानंतर.
हॅलो, अगं ऐक ना, अगं माझ्या आयफोनचे तीन हप्ते थकलेत, थोडे पैसे उसने लागत होते, देतीस काय?
पैसे नव्हते तर कशाला घेतला रे फोन? खिशात नाही आणा आणि मला बाजीराव म्हणा. घ्या फोन.
ए ऋत्या ऐक ना भावा, अरे मला जरा खूप अर्जंट पैशाची गरज होती रे, थोडे पैसे पाठवतोस का? माझ्या आयफोनचे हप्ते थकलेत.
अरे अजून चालूच आहे का तुझ्या हप्त्याचं? अरे बाबा, सगळे सोंग करता येते पण पैशाचं ढोंग नाही करता येत. इथं माझं मला सुधराना काही. ते तुझा फोन चुलीत नेऊन जाळ नाही तर काय कर, माझ्याकडं पैसे नाही.
हॅलो भा भावा ए.
करायला गेलो गणपती आणि झाला मारुती, असं झालंय या मित्राचं. दिखावा करण्याच्या नादात सगळेच भुलले. लोनवाल्या कंपन्यांनी सामान्य जनतेला मात्र जोरदार लुटलंय.
अरे मित्रांनो, सहा महिन्यापूर्वी गाडी घेतली आपण दीड लाखाची.
तू तर आत्ता कॉलेज करतोय, तू तर कामाला पण जात नाही.
अरे मित्रा, माझ्या बापाला पेन्शन चालू आहे ना, देईन ना त्योच.
नऊ महिन्यानंतर.
नमस्कार, देवीदास झेंडू फुले तुम्हीच का?
नमस्कार, मीच ये बाबा.
अरे तुला गाडीचे हप्ते फेडायचे नव्हते तर कशाला घेतली रे गाडी?
कोणती गाडी?
एम एच सोळा सतरा बहात्तर गाडी कोणाच्या नावावर आहे?
माझ्याच नावावर आहे.
अरे गाडी तुझ्या नावावर आहे म्हटल्यावर हप्ते काय आम्ही फेडणार का?
घ्या फेडून. अ, काय माझ्या नावावर आहे? हप्ते थकले त्याचे. अहो साहेब, मुलगा बोलला होता मी हप्ते भरील म्हणून गाडी घेऊन दिली हो त्याला माझ्या नावावर.
तुमची ऐपत नव्हती तर कशाला गाडी घेतली रे? होय रे डांगऱ्या, पैसे आणायचे, भरायचे आणि मग गाडी घेऊन जायची.
माफ करा साहेब. अहो साहेब, पाया पडतो साहेब, असं करू नका.
आता पाया पडून उपयोग नाही तुमचा. पैसे भरायचे आणि मग गाडी घेऊन जायची. माग सरक.
अहो साहेब, नको साहेब.
याची गाडी उचला रे.
आपलेच दात आणि आपलेच ओठ. दार पाडून हत्ती घरात घेणं म्हणजे काय हे पाहिलं की नाही मंडळी आपण? अहो कर्जाच्या नादात भले भले संपले म्हणतात ना, ते आज पाहायला मिळालं आपल्याला. काट कसर करून कमवलं, हप्ते फेडण्यात गमावलं.
हॅलो भावा, जी होती स्वप्नात तीच आणली घरात हा? एक महिना झालाय लग्न करून, पुढची खुशखबर लवकरच देणार.
कसली खुशखबर देताय? किती दिवस आपण भाड्याच्याच घरात राहणार?
अरे तू मला लग्नाआधी पण बोलली होतीस की तू माझ्यासोबत झोपडीत पण राहायला तयार आहे.
अहो पण मी कुठे बोलले होते आयुष्यभर झोपडीत राहील म्हणून? मला काही माहित नाहीये, मला नवीन घर हवंय.
आयला भो. बरं ठीक आहे, आपल्याकडे दोन लाख रुपये आहेत, बाकीचं तुझ्या नावावर लोन करूया.
काय करायचंय ना ते करा, पण घर घ्या.
एक वर्षानंतर.
अहो ऐका ना, मला आहे ना ते फायनान्स वाल्यांचे खूप फोन येत आहेत, मला खूप त्रास होतोय या सगळ्याचा.
अगं एक वर्ष झालंय आपण व्याजच फेडतोय, मुद्दलाचा एकही रुपया गेलेला नाहीये.
अहो मला नाही समजलं तेव्हा, पण तुम्ही समजून सांगायचं ना जास्त व्याजदर आहे म्हणून.
अरे इथं पैशांची जुळवजुळव होत नाहीये, आता कुठून आणू एवढे पैसे मी? सुखाने भाड्याच्या घरात राहत होतो तर तू घर घ्यायला लावलं आणि हा कर्जाचा डोंगर उभा करायला लावला. तू आहे ना एक काम कर, मी मी जातो तिथून, तुला काय करायचं ते कर.
येशीवर जीव टांगला, सैर भैर झाला सार, आघटीत घडाला र, काळाड घेऊन गेला, देऊन जन्माची सजा.
म्हणूनच आम्ही सांगतोय, अंथरूण पाहून हातपाय पसरा. चौका चौकात मिळतंय लोन, म्हणून घ्याल होम लोन. आणि नाही गेले वेळेवर हप्ते तर अटॅकचे येतील झटके. सगळं सोंग करता येतो पण पैशाचं ढोंग नाही ना करता येत. अंगापेक्षा बोंगा मोठा होणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे. मजा करून उडवलं जोरात तर उरलेलं आयुष्य जाईल कोमात. कर्ज घ्या पण ते फेडण्याचं नियोजन देखील करून ठेवा.
लोन घेण्याआधी शंभर वेळा विचार करा, कारण पैसा वाचवला तरच तुम्ही वाचाल हे कायम लक्षात ठेवा. लोकांना दाखवण्यासाठी खर्च करू नका, गरज असेल तेव्हाच खर्च करा. आपल्याला आजारपण आयुष्यात कधी येईल हे सांगता येणार नाही. अशा अडीअडचणीच्या वेळीसाठी पैसा साठवून ठेवा. मुलांच्या शिक्षणासाठी पैसा साठवून ठेवा. पैशाचं योग्य काटेकोर नियोजन करा आणि लक्षात ठेवा, श्रीमंत व्हायचं असेल तर श्रीमंत दिसणं टाळावं लागेल. म्हणूनच आम्ही सांगतो, जाणकार व्हा.
तुझा देवा कसा
ह्या सर्व कार्यात सोळा वर्ष लोटून गेली. आता ती वेळ जवळ आली होती. भगवान शिवाचे वरदान सगळ्यांनाच ज्ञात होते. आता आपल्या मुलाचा मृत्यू अटळ आहे हे माता पित्यानं ओळखले होते. मार्कंडेयानं आपल्या मात्या पित्याच्या चेहऱ्यावरील उदासीनता जाणली, त्यांना धीर दिला आणि चिंता करू नका असे सांगितले आणि तो समुद्र तटावर शिव आराधना करण्यास बसला. यामध्ये त्याने रेतीचे शिवलिंग तयार केले आणि आपल्या आराधनेत मग्न झाला. पण काळ कोणालाच चुकलेला नाही. मार्कंडेयाच्या सतराव्या वर्षाच्या पहिल्या दिवशी मार्कंडेयाचा मृत्यू समय आला होता. यमदूत मार्कंडेयाचे प्राण हरण करण्याकरता आले होते. पण अखंड शिवस्मरण करणाऱ्या मार्कंडेयापर्यंत यमदूतांचे पाश पोहोचत नव्हते. हा सर्व प्रकार पाहून शेवटी स्वतः यमराज मार्कंडेयासमोर उपस्थित झाला. त्यानं मृत्यूपाश मार्कंडेयावरती टाकला. पण मार्कंडेयाबरोबरच शिवलिंगाभोवती पाश पडल्यानं तत्क्षणी त्या शिवलिंगातून साक्षात भगवान शंकर प्रकट झाले.
आपल्या भक्ताला संकटात पाहून त्यांचा राग अनावर झाला. त्यांनी आपल्या त्रिशूळाने यमाचा भेद केला. साक्षात यमाला मृत्युमुखी पाहून सर्व देवगण चिंतित झाले. यमदेवाला पुन्हा जीवदान देण्याची विनंती करू लागले, पण क्रोधित असलेल्या भगवान शंकरांनी त्यास नकार दिला. जणू भगवान शंकर आपल्या शिष्याची परीक्षाच पाहत होते. पण मार्कंडेयानंही भगवान शंकरांना विनंती केली की यमराजांना पुन्हा जीवदान द्यावं. हाच स्थायी भाव बघून भगवान शंकर मार्कंडेयावर अतिप्रसन्न झाले. त्यांनी यमास जीवदान दिले. यमराज दोघांनाही वंदन करून यमलोकात परतला.
गोड निवद करा ग, वाटी दुधान भरा ग, त्याला मान देऊया ग. नागराजाला बाई ग, झालं अधीर मन. आला पंचमीचा सण, झालं अधीर मन, वारुळाला जाऊया ग. नागराजाला बाई ग, दूध हवा होया ग. नागराजाला बाई ग, दूध हवा होया ग.